नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर घुगे, शेतीविषयक माहिती देणार आहे भूमिपुत्र या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत. आज आपण या व्हिडिओमध्ये सोयाबीन पिकात उगवून नंतर आपण कुठल्या प्रकारचे तणनाशक वापरू शकतो, या तणनाशक वापराचा योग्य कालावधी किती आहे, तणाची अवस्था किती असताना आपण तणाची अवस्था केवढी असताना आपण तणनाशक वापर केला पाहिजे, किंवा सोयाबीन प्लस तूर आंतरपीक असल्यावर आपण कुठला तणनाशक वापरलं पाहिजे, प्लेन सोयाबीन असल्यावर आपण कुठलं तणनाशक वापरलं पाहिजे, याविषयी सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी जे शेतकरी बांधव आपल्या युट्यूब चॅनल नवीन असेल आणि शेतकरी बांधवांनी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तणनाशकाची फवारणी केव्हा करायची. सोयाबीन पिकामध्ये तणनाशकाची फवारणी आपल्याला सोयाबीन पिकाच्या पेरणीनंतर 21 दिवसांनी करायची आहे. सोयाबीन पीक उगवून आल्यानंतर 15 दिवसांनी आपल्याला सोयाबीन पिकामध्ये तणनाशकाचा वापर करायचा आहे. तणनाशकाचा वापर आपल्याला तणाच्या 2 ते 3 पानाच्या अवस्थेमध्ये करायचा आहे किंवा तणाच्या पानाची उंची ही 2 ते 3 इंच असेल अशा अवस्थेमध्ये आपल्याला तणनाशकाचा वापर करायचा आहे. आपण सोयाबीन पिकामध्ये उगवून आल्यावर जेवढेही तणनाशक वापरतो सर्व तणनाशकाची ट्रायल ही तणाची 2 ते 3 पानाच्या अवस्थेमध्ये घेतलेली असते. त्यामुळे आपण आपल्या शेतामध्ये जेव्हा तणाची अवस्था 2 ते 3 पानाची असते अशा अवस्थेमध्ये आपल्या सोयाबीन पिकामध्ये तणनाशकाचा वापर करणे गरजेचे आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सोयाबीन पिकात तणनाशक फवारणी करते वेळी आपल्या जमिनीमध्ये ओलावा असणे खूप आवश्यक आहे. तणनाशकाची फवारणी केल्यावर कमीत कमी 3 ते 4 तास पाऊस पडला नाही पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. तणनाशक फवारणी करताना शक्यतो बॅटरी पंपचा आपल्याला वापर करायचा आहे. सोयाबीन पिकामध्ये तणनाशक फवारणी करताना आपल्याला पेट्रोल पंपचा वापर शक्यतो टाळायचा आहे. त्याऐवजी आपल्याला चार्जिंग पंपचा वापर करायचा आहे. चार्जिंग पंपचा वापर करताना त्याला फ्लॅटजेट नोझल आपल्याला लावायचे आहे. फ्लॅटजेट नोझलचा फवारा हा व्ही शेपचा पडत असतो, व्ही शेपचा पडत असतो, त्यामुळे तणाचे एकसारखे नियंत्रण होते आणि तणनाशकाची फवारणी करते वेळी जमिनीत ओलावा असणे खूप आवश्यक आहे. ढगाळ वातावरण असले तणनाशकाची फवारणी करायची शक्यतो टाळायची आहे. आता आपण बघू सोयाबीन पिकामध्ये आपण कुठल्या प्रकारचे तणनाशकाचा वापर करू शकतो. तर शेतकरी बांधवांनो, सोयाबीन पिकाच्या तण नियंत्रणासाठी आपण अदामा कंपनीच्या शाकेद या तणनाशकाचा वापर करू शकतो. या तणनाशकाचा एकरी प्रमाणे 800 ml प्रति एकर याप्रमाणे आहे. या तणनाशकामुळे आपल्याला लांब आणि रुंद अशा दोन्ही प्रकारचे तणाचे नियंत्रण भेटणार आहे. या तणनाशकाचा वापर आपण सोयाबीन, उडीद, तूर, भुईमूग इत्यादी पिकामध्ये या तणनाशकाचा वापर आपण करू शकतो. एका एकरामध्ये 120 ते 150 लिटर पाण्यामध्ये आपल्याला या तणनाशकाचा वापर करायचा आहे. यानंतर आपण सिजेंटा कंपनीच्या fusiflex या देखील तणनाशकाचा वापर करू शकता. या तणनाशकाचे प्रमाण 400 ml प्रति एकर आहे. या तणनाशकामुळे आपल्याला लांब आणि रुंद अशा दोन्ही प्रकारचे तणाचे नियंत्रण होणार आहे. एका एकरामध्ये जवळपास 120-150 लिटर पाण्यामध्ये आपल्याला या तणनाशकाचा वापर करायचा आहे. ज्या शेतकरी बांधवांना सोयाबीन प्लस तूर हे आंतरपीक आहे अशा शेतकरी बांधवांना या तणनाशकाचा वापर टाळायचा आहे. यानंतर शेतकरी बांधवांनो, आपण BASF कंपनीच्या odysy या देखील तणनाशकाचा वापर करू शकतो. odysy या तणनाशक एकरी प्रमाणे 40 ग्राम प्रति एकर याप्रमाणे आहे. एकरी 120 ते 150 लिटर पाण्यामध्ये आपल्याला या तणनाशकाची फवारणी करायची आहे. odysy या देखील तणनाशकामुळे आपल्याला लांब आणि रुंद अशा दोन्ही प्रकारचे तणाचे नियंत्रण भेटणार आहे. odysy या तणनाशकाचा वापर आपण सोयाबीन आणि तूर या दोन्ही पिकामध्ये करू शकतो. जर आपल्याकडे उडीद आणि मूग या पिकामध्ये आपण या तणनाशकाचा वापर करायचा नाही. यानंतर आपण कृष्ण कंपनीच्या amora या तणनाशकाचा वापर करू शकतो. amora या तणनाशकाचा प्रमाणे 600 ml प्रति एकर याप्रमाणे आहे. amora या तणनाशकामुळे आपल्याला लांब आणि रुंद अशा दोन्ही प्रकारच्या तणाचे नियंत्रण भेटणार आहे. amora या तणनाशकाचा वापर आपल्याला फक्त सोयाबीन या पिकामध्ये करायचा आहे. सोयाबीनमध्ये जर तूर आंतरपीक असेल तर amora या तणनाशकाचा वापर आपण करू शकत.
यानंतर शेतकरी बांधवांनो, आपण ट्रॅक्टर बँड कंपनीचे हॅचीबॅन या देखील तणनाशकाचा वापर सोयाबीन पिकामध्ये करू शकतो. या तणनाशकाच्या एकरीप्रमाणे 175 ml प्रति एकर याप्रमाणे आहे. या तणनाशकामुळे आपल्याला लांब आणि रुंद अशा दोन्ही प्रकारच्या तणाचे नियंत्रण भेटणार आहे. या तणनाशकाचा वापर आपण सोयाबीन, उडीद, मूग, भुईमूग आणि तूर इत्यादी पिकामध्ये आपण या तणनाशकाचा वापर करू शकतो. एका एकरामध्ये 120 ते 150 लिटर पाण्यामध्ये आपल्याला या तणनाशकाचा वापर करायचा आहे. तण नियंत्रण करण्यासाठी तणनाशकाचा वापर करू शकता. जर आपण शाकेच्या तणनाशकाचा वापर करत असेल तर याचे प्रमाणे 800 ml प्रति एकर याप्रमाणे घ्यायचे आहे. फ्युजिफ्लेक्स या तणनाशकाप्रमाणे 400 ml प्रति एकर याप्रमाणे घ्यायचे आहे. BASF कंपनीच्या odysy या तणनाशकाचे प्रमाण आपल्याला 40 ग्राम प्रति एकर याप्रमाणे घ्यायचे आहे. ट्रॅक्टरमॅन कंपनीच्या हॅचीबॅन या तणनाशकाचे प्रमाण आपल्याला 175 ml प्रति एकर याप्रमाणे घ्यायचे आहे व क्रिस्टल कंपनीच्या amora या तणनाशकाचे प्रमाण आपल्याला 600 ml प्रति एकर याप्रमाणे घ्यायचे आहे. जर आपले तूर प्लस सोयाबीन हे आंतरपीक असेल तर आपण शाकेत, हॅचीमॅन व odysy या तणनाशकाचा वापर करू शकतो. तर अशा प्रकारे शेतकरी बांधवांनो, आपले सोयाबीन पिकाच्या तण नियंत्रणाविषयी माहिती होती. आपला हा व्हिडिओ आवडला जास्तीत जास्त शेतकऱ्यांमध्ये शेअर करा. आपण जर चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. धन्यवाद.